नमस्कार. कोथिंबीरीच्या वड्या तर आपण नेहमीच खातो, पण आज आपण न तळता अगदी कमी तेलाचा वापर करून चवदार खमंग अशा मेथीच्या वड्या बनवणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मेथीच्या वड्या बनवण्यासाठी मी 1 वाटी पोहे घेतलेले आहेत. हे पोहे आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. त्यानंतर स्वच्छ करून यामध्ये आपल्याला पाणी घालून हे पोहे धुवून घ्यायचे आहेत. 1 ते 2 वेळा हे पोहे धुवून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि 10 मिनिटांकरता हे पोहे भिजवत ठेवायचे आहेत. पोहे भिजेपर्यंत आपण त्यासाठी एक वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटासा आल्याचा तुकडा घेतला आहे. हे सगळं आपल्याला मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं आहे. मेथीच्या वड्यांसाठी मी अर्धी जुडी मेथी घेतली आहे, ती स्वच्छ निवडून आणि धुवून घ्यायची आहे. आता आपले पोहे देखील छान भिजलेले आहेत. हे पोहे आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत.
पोहे आपण 10 मिनिटांकरता चांगले भिजवून घेतलेले आहेत, त्यामुळे यामध्ये आपल्याला एक्स्ट्रा पाणी टाकायची गरज पडत नाही. या पद्धतीने आपण हाताने हे पोहे जे आहेत तर ते कुस्करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपली जी मेथीची भाजी आहे तर ती हाताने या पद्धतीने तोडून यामध्ये घालायची आहे. तुम्ही ही भाजी कट करून देखील यामध्ये घालू शकतात. आता आपल्याला यामध्ये आपण तयार केलेलं जे हिरव्या मिरचीचं आणि लसणाचं वाटण होतं ते घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालून घेणार आहोत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. 1 चमचा आमचूर पावडर घालायची आहे. 1 चमचा धने पावडर, त्यानंतर 1 चमचा तीळ घालून घ्यायचा आहे.
भरपूर सारी कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये एक छोटा कांदा जो आहे तो यामध्ये कट करून घालायचा आहे.
आता आपल्याला हे सगळे पदार्थ जे आहेत तर ते हाताने व्यवस्थित कुस्करून मिक्स करून घ्यायचे आहे. सगळे पदार्थ व्यवस्थित मिक्स झाले की मग आपल्याला यामध्ये 1 वाटी बेसन घालायचं आहे. तर सुरुवातीला मी अर्धी वाटी बेसन यामध्ये घालून घेतलं आहे. ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग उरलेलं जे अर्धी वाटी बेसन आहे तर ते लागेल तसं घालायचं. मी राहिलेलं अर्धी वाटी बेसन देखील यामध्ये वापरलेलं आहे, म्हणजे पूर्ण आपल्याला 1 वाटी बेसन जे आहे तर ते यासाठी लागलेलं आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि पुन्हा आपल्याला व्यवस्थित हा गोळा मळून घ्यायचा आहे.
आता एका ताटाला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि आपण तयार केलेला जो मिश्रणाचा गोळा होता तर तो या ताटामध्ये आपल्याला ठेवून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला हलक्या हाताने दाबून हा गोळा जो आहे तर तो ताटामध्ये पसरवून घ्यायचा आहे. गोळा पसरवून झाला की मग यावरतून आपल्याला थोडेसे तीळ लावायचे आहेत आणि पुन्हा हाताने थोडंसं यावरती प्रेस करून घ्यायचं आहे. हे ताट जे आहे तर ते मी एका कढईवर ठेवून त्यावर झाकण ठेवून वाफवून घेणार आहे. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही त्यामध्ये देखील वाफवून घेऊ शकता. 10 ते 15 मिनिटांनंतर हे मिश्रण जे आहे तर ते व्यवस्थित वाफवलं जातं. आता आपल्याला हे मिश्रण अगदी थंड करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याच्या वड्या पाडून घेऊ शकतात.
मिश्रण व्यवस्थित वाफवलं गेलं की वड्याही अगदी मस्त पडतात. आता आपल्याला या वड्या ज्या आहेत तर त्या शालो फ्राय करायच्या आहेत. त्यासाठी मी एका पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला या वड्या घालून घ्यायच्या आहेत. आता तेलामध्ये या वड्या ज्या आहेत तर त्या दोन्ही बाजूने मस्त अशा शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत.
तीच तीच मेथीची भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर त्यांच्यासाठी हा एक चटपटीत असा मस्त पर्याय आहे आणि शिवाय कमी तेलकट देखील. आता आपल्या वड्या दोन्ही बाजूने मस्त शॅलो फ्राय होऊन खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही या वड्या सॉससोबत किंवा हिरव्या चटणीसोबत देखील खाऊ शकतात.
पोह्यांमुळे या मेथीच्या वड्या ज्या आहेत तर त्या आतून एकदम मऊ आणि वरतून मस्त अशा कुरकुरीत होतात. त्यामुळे तुम्ही देखील या वड्या नक्की बनवून बघा. आजची रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठमोळ्या किचनला नक्की सबस्क्राईब करा.